सोयगाव तालुक्यातून एकाच रात्री तीन जनावरांची चोरी झाल्याची घटना घडली असून हे तीनही जनावरे शेतामध्ये असलेल्या दावणीला बांधलेले होते. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये बैल चोरीला गेल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. अज्ञात चोरट्यांनी पुंडलिक शिंदे यांच्या शेतातून दावणीला बांधलेल्या तीन जनावरांची चोरी केल्याचं गुरुवारी उघड झालं. यामध्ये दोन बैल आणि एका गायीचा समावेश आहे. या चोरी प्रकरणी तीन जनावरांची अंदाजे किंमत एक लाख तीस हजार रुपये इतकी आहे. यामुळे शेतकऱ्याने पोलीस ठाण्यामध्ये बैल चोरी गेल्याची तक्रार दाखल केली आहे. सोयगाव तालुक्यामध्ये हनुमंतखेडा येथील गट नंबर एकशे एकोणसाठ मध्ये दावणीला बांधलेल्या एका बैलाला आणि तिडका शिवारात असलेल्या एक गाय यासह निभोरा शिवारातील एक बैल या चोरट्यांनी चोरी केला आहे. या प्रकारामुळे सोयगाव तालुक्यातील पशुपालकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या सर्व प्रकारामुळे ऐन खरीपाच्या शेती मशागतीच्या तोंडावर जनावरे चोरी झाल्याने शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.